समरूपतेची बाबाबा कसोटी. तर बघा, दोन त्रिकोणांच्या शिरोबिंदूंमधील एखाद्या एकास एक संगतीत जेव्हा एका त्रिकोणाच्या तिन्ही बाजू दुसऱ्या त्रिकोणाच्या तिन्ही बाजूंशी प्रमाणात असतात तेव्हा ते त्रिकोण समरूप असतात. आणि या समरूपतेच्या गुणधर्मालाच आपण बाबाबा कसोटी असं म्हणतो. बाबाबा म्हणजेच बाजू बाजू बाजू. आता याच्यामध्ये कोणाचा काहीही संबंध नसतो, याच्यामध्ये फक्त त्रिकोणाच्या तिन्ही बाजू ह्या प्रमाणात असतात आणि यालाच आपण काय म्हणतो तर समरूपतेची बाबाबा कसोटी म्हणतो. आता हे आपण आकृतीच्या द्वारे समजून घेऊ. तर आता आकृतीवरून आपण बघूया बाबाबा कसोटी नेमकी काय आहे ते. तर या ठिकाणी आपल्याला दिसते दोन त्रिकोण आहे, त्रिकोण एबीसी आणि त्रिकोण पी क्यू आर. तर बघा, त्रिकोण एबीसी व त्रिकोण पी क्यू आर मध्ये जर ए बी छेद पी क्यू बरोबर बी सी छेद क्यू आर बरोबर ए सी छेद पी आर हे जर गुणोत्तर सारखं असेल, म्हणजे तिन्ही गुणोत्तरांची उत्तरे जर सारखी येत असेल तर आणि तरच त्रिकोण एबीसी समरूप त्रिकोण पी क्यू आर असेल. आता या ठिकाणी किमती आहे ते किमती आपण सॉल्व्ह करूया आणि त्यानुसार हे तिन्ही गुणोत्तर सारखे येतात काय ते आता आपण बघूया. तर बघा, ए ची किंमत किती दिसते आपल्याला, तर ती आहे दोन. पी क्यू किती आहे बघा, तर तो आहे चार. त्यानंतर बी सी किती दिसते आपल्याला, तो आहे तीन. क्यू आर किती आहे बघा, तर तो आहे सहा. ए सी किती आहे बघा, चार आहे आणि पी आर आहे बघा आठ आहे. तर यांची गुणोत्तरे बघा किती येतात, दोन छेद चार म्हणजेच एक छेद दोन, तीन छेद सहा म्हणजेच एक छेद दोन आणि चार छेद आठ म्हणजेच एक छेद दोन. याचाच अर्थ तिन्ही गुणोत्तरांच्या किमती ह्या सारख्या आलेल्या आहेत हे आपल्याला दिसते आणि म्हणून आपण असं म्हणू शकतो की ही जी कसोटी आहे ती बाबाबा कसोटी आहे. याचाच अर्थ बाजू बाजू आणि बाजू याच्यामध्ये कोणाचा समावेश नसतो आणि त्याच्या तिन्ही बाजू त्रिकोणाच्या तिन्ही बाजू प्रमाणात असणं आवश्यक आहे. प्रमाणात म्हणजेच काय तर तिन्ही गुणोत्तर जे आहे ते तिन्ही गुणोत्तरे सारखी येणं आवश्यक आहे आणि याच कसोटीला आपण काय म्हणतो तर समरूपतेची बाबाबा कसोटी म्हणतो. ओके, आणि याच्या रिलेटेड आपला सराव संच एक पॉईंट तीन चॅनलवरती ऑलरेडी अपलोड करण्यात आलेला आहे, त्याची लिंक तुम्हाला या शॉर्टच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल.